नमस्कार मित्रांनो, SR film या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मी आज आलेलो आहे पंढरपूर येथे आणि पंढरपूर येथील वाकरी येथील जो जनावरांचा बाजार आहे हा बाजार पाहण्यासाठी आलेलो आहे. अत्यंत वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला पशु या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे जनावरं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. बैलं असतील, गायी असतील, देशी गायी असतील, त्याचबरोबर म्हैशी असतील, हे सर्व आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या वर्षातील हा माझा पहिलाच ब्लॉग आहे, तुम्ही पाहू शकताय.
या पाडीची किंमत आहे, यांची रेट काय? हा, या दोन्हीचा
गप आहे, शांत आहे.
किंमत काय?
दाताला कसा?
काय सांगितलं किंमत याची?
70.
70,000.
दाताला दोन आहे.
दोन दाताला आहे.
हा, दोन पाडलेलं आहे.
तुमचं गाव कुठलं?
इथं खेड कवठळे.
कवटाळी.
कवटे, कवटळी, तालुका पंढरपूर.
कवठळे जवळ पंढरपूर. पळवले सारं केलेलं आहे, कशालाही बघ.
म्हणजे कशाला बी पळवतो
शर्यती आहे, अवतारा शेती धंदे सारे केले.
मारत नाही.
काय नाही, पळवले सारे केले.
हां
ह्याच्याबरोबर हे दुसरे जातो हे समजतो.
हां,
दर विचारा, किंमत विचारा.
किंमत विचार सांगितली. किंमत 70,000 मला ना. घरी तयार केलंय.
हां, बरं.
दात तुम्ही ओळखताय कसं म्हणायचं मग? दोन दाता पाहिजे वरच्या.
हे दोन पडले ते हो.
हां, दोन पडलेली पडले दातांच्या वरती.
घरच्या.
दादा, शिवाचा फोटो घ्या आमच्या दोघांचा.
कोण बाळगा फुकट बाळ माहिती नाही.
मारतो काय रे?
अरे बाबा म्हणजे
दात कुठला लावाय? 7-8 महिनेच वासरू आहे. दात कुठला त्याला आणि हा. दात नाही त्याच.
बिगर जाती आहे. 5 महिन्याचे.
नाही नाही, 7 ते 8 महिन्यात.
8 महिने.
वासर मारीत असेल.
कुठल्या जातीचं म्हणायचं ते?
खिलारच आहे.
खिलारी.
कुठलं तुम्ही?
हा.
क्रॉस आहे, क्रॉस आहे खिलारी.
कोल्हापूर का?
कोल्हापूर.
पहिलं मी सांगितलं ना तुम्हाला, केवढी केवढी आम्ही बाळगत होतो पहिले. ए, राजा.
कोल्हापूर, कोल्हापूर.
कोल्हापूर, हे सोलापूरचं आहे.
आम्ही इथलं आहे.
हा हा हा.
करकंबोस आहे आमचं, जवळ आहे.
मारतय की ते.
हे आम्ही नाही ते
नाही नाही नाही, मारत नाही ती.
हे व्हिडिओ तयार, व्हिडिओ तयार कर.
काय नवीन कपडाला ते नवीन कसं करणार? अहो शिवाजी
लय मोठा होणार.
नाही नाही नाही, लांबीला बोलतोय.
बिन आता बिनदाती वास.
आणि लांबणार लय.
लांबी होणार आणि ते होणार लांबी.
हा.
बघते बघा.
तुम्ही का रे?
मारते. किती महिन्याचा आहे?
ही आता 8-8.5 महिन्याचा आहे.
किंमत काय सांगितली?
किंमत सांगितली 22,000 रुपये.
प्युअर गिर नाही पण देखणं आहे मस्त.
22.
हो.
ह्याला काय लंपी झाला काय?
हो, लंपी झाला. सगळे का झाला लंपी?
25ला पडणार. नाही, आपण पण असं आणलं होतं व्यापार बिपार कसलं काय नाही.
कुठल्या जातीचं आहे ते? म्हैसूर काय?
हे म्हैसूर झाली.
म्हैसूर.
ते म्हैसूर.
हे आपल्या ह्याच्यातलं गावठी
हे इकडलं
ही ही खिलार कसा.
हे
खिल्लार वसा
हे पांढरे खिलार का नाही, हे पंढरपुरी खिलार.
नाही, हे म्हैसूर, म्हैसूर म्हणतात ना.
चांगले तांबट लावले मानाला बाळवी.
हे खिलार.
हरणासारी हरणासारी हरणासारी.
पळवायला एक नंबर.
हे विक्रीलाच आणलेले आहेत काय?
शर्यतीसाठी काय कामाला तुमचं? हे कसं माहिती, कोण कोण व्यसनासाठी नेते, कोण कोण शर्यतीला पण नेते.
झाला सुट्टी.
हे कसं पाडाय बघा, देख ना. पाडी आहे, पाडी आहे, पाडी आहे, पाडी.
मारीत नाही ना सर? जरा
मारत नाही ना?
खिल्लारी जातीचा आहे बघा. 1.5 लाख रुपये किंमत सांगितली. दीड ना, 1.5 लाख. आता दात किती आहे त्याला?
आता पाचवा तास पडलाय.
पाचवा दात पाडलेला आहे बघा.
तुम्ही मालक आहे काय?
मला घेत. गाव कुठलं म्हणायचं? मुंडेवाडी, तालुका पंढरपूर बघा, सोलापूर. ते कसं आहे सांगू तुम्हाला, आमच्याकडे चिखली गुट्ट्याच्या स्पर्धा असतात.
मग पळणार की धरल्यावर.
मग ते आता मुलाखत काय घेतली आम्हाला, ह्या पद्धतीचा पाडा आहे, त्या स्पीडमध्ये पाडा उचलतात. आता सुद्धा एक हौशीवाला लोकांनी सांगितलं की मालकाला लगेच येऊन घेऊन जा. हे राजा.
किती सांगितली किंमत त्याची? 1.5 लाख.
1.5 लाख, 1.5 लाख.
यालाच म्हणायचं अरे वा.
काय काय लेवलात काय कसलं उडवते एवढ्या माती नाद खोळा. I. I. होय.
पुऱ्या मापाची वासर होणार बघा.
ब- ये बघ.
हो, 25,000 रुपये मी तिथंच वाढवलं.
तो
वळवा शिवाजी हो.
समाजला किती ते बघ, चित्र चित्र काय दिसतंय बैल.
हम्म?
हो शिवादा, शर्यती जर जवळची बैल नुसतं चित्र.
अहो, तेच की फोटो काढून गेला.
अरे पुरी.
मारते का ही? किती आहे तावडे आई? किती आहे तावडे हो?
संध्याकाळी 4 4 4:30 सकाळपर्यंत.
सकाळी 5 रेडकाला 5 होती.
हा रेडकाल बाबा.
किंमत काय सांगितलं तुझी?
तिथे 1 लाख 10.
1,10,000. फायनल किती करून आहे तिची?
मागायची.
नाही नाही, अंदाज होत माहिती असो.
देऊ की 90.
तिसऱ्या येतात.
हा.
दुधाला दूध कोण काढतंय?
हा, दूध गवळी काढतो तरी संध्याकाळी मी तो बाया काढ, बाया संध्याकाळी काढते त्या सकाळ.
नाही, महिला महिला मंडळ काढते. हा, म्हणजे दोघांना पण चालतं.
हा, दोघाला काढ.
यायला वगैरे काही तक्रार?
हे काय नाही, काय नाही.
खाद्य काय घालता येईल?
हा.
खाद्य
हाय आपलं आहे.
मका आणि काय?
हा, मका ना कुठे.
ते आता सुग्रास देतात.
हा, सुग्रास.
हॅलो.
किती डबे देता?
त्याला एक डबा दे.
हा बोल.
एक म्हणजे कसं आहे, म्हणजे 1 किलो का अर्धा किलो?
1 लिटरचा डबा आहे का नाही?
काय?
याचा 1 किलो, 1 लिटरचा डबा आहे का?
हो.
एक आपल्याला एक डबा का?
हा, सावलीला जाय.
काय नाही, काय नाही.
एक डबा आणि ते.
हा, सावलीला जाय. इथं पहिले होतं त्याच्या आड्याला जायला असते इकडं. माळावर माळावर
5 सकाळी 4.
9 लिटर दूध आहे बघा, 9 लिटर दूध. हा, उगे काय लय मोठं म्हणण्यात अर्थ.
आपल्या.
रेडा आला बघा. रेडा बघा. रेडा बघा, आताच आताच रेडा आणला. एक रेडा फोटो मार. पुन्हा रेड्याचा फोटो नव्हता. त्याला म्हणायचा रेडा. कोणचं का मामा? मला काय वाटतंय जरा. ठीक आहे या. नाराज वाटतं वाटतं जरा. रंग बघतो. पाहिजे तरी.
हे बाबा ग बस. हे पंढरपुरीमध्ये हे काय विकायला का प्रदर्शन लागलं?
आधी तरी.
फोटो मारायचा हो.